नमस्कार महाराष्ट्रातील कोबी उत्पादक शेतकरी मित्रांनो. कोबी पिकाच्या जातीची निवड कशी करावी, कोणत्या सीझनमध्ये कोणती कोबीची जात वापरावी, व्हरायटीची निवड चुकल्यामुळे होणारे तोटे, होणारे नुकसान याविषयी आपण हा व्हिडिओ बनवला आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कोबीचे पीक घेतले जाते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही सीझनमध्ये कोबीचे पीक घेतले जाते. शेतकरी मित्रांनो, कोबीच्या पिकामध्ये कोबीच्या जातीची, व्हरायटीची निवड खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, हिवाळा या सीझनमध्ये कोणतीही कोबीची जात वापरा, लागवड करा, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. हिवाळ्यामध्ये आळी थंडी असल्यामुळे जास्त त्रास देत नाही, आळीचे प्रमाण कमी राहते. हिवाळा या सीझनमध्ये कोबी या पिकास वातावरण पोषक असते. वातावरण पोषक असल्यामुळे कोबीच्या गड्ड्याची साईज चांगली होते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये कोबीची कोणतीही जात वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पावसाळा या सीझनमध्ये तुम्ही कोणतीही कोबीची जात वापरू शकता. मित्रांनो, पावसाळा या सीझनमध्ये पावसाचे प्रमाण जर जास्त झाले तर कोणतीही कोबीची जात घ्या, तिला घाण्या करपा हा येणारच. तुमच्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होत असेल तर घाण्या करपा येण्याचे प्रमाण कमी राहते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये कोबीच्या जातीची निवड करणे कठीण जात नाही. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा उन्हाळा सीझन असतो, कारण या सीझनमध्ये कीड, अळी, पाकुळी मोठ्या प्रमाणात असते आणि त्यातल्या त्यात उष्णता तर भयानक राहते. त्यामुळे उष्णता जास्त असल्यामुळे गड्ड्याची साईज होत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळा या सीझनमध्ये कोबीच्या जातीची निवड योग्य करा, अन्यथा कोबी उन्हाळा सीझनमध्ये लावू नका. मित्रांनो, उन्हाळा सीझन म्हणजे 1 मार्च ते 20 एप्रिल या टप्प्यामध्ये लागवड करणार असाल तर डॉलर, वीर 303, युरो 2 या जातींची निवड करा. या जातींचे उन्हाळा सीझनमध्ये रिझल्ट जबरदस्त आहेत. या कोबीचा गड्डा नारळी आकाराचा असतो. या कोबीच्या जातींमध्ये प्रतिकारशक्ती जास्त असते. डॉलर, वीर 303, युरो 2 या कोबीच्या जातीला पाला कमी असतो, त्यामुळे अळीचे प्रमाण पण कमी असते. कोबीच्या इतर जातींना पाला जास्त असतो, त्यामुळे अळी जास्त त्रास देते. उष्णता जास्त असल्यामुळे कोबीच्या इतर जातींच्या गड्ड्याची साईज होत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळा या सीझनमध्ये कोबीची लागवड करणार असाल तर डॉलर, वीर 303, युरो 2 या जातींचा वापर करा.
शेतकरी मित्रांनो, 2024च्या उन्हाळ्यामध्ये उष्णता मोठ्या प्रमाणात होती. उष्णता जास्त असल्यामुळे 30 ते 45 दिवसांच्या कोबींची मर होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आढळले. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशाप्रकारे मोठ्या प्रमाणात कोबीची मर झालेली आहे. मित्रांनो, डॉलर वीर 303 युरो 2 या जातीमध्ये मरीचे प्रमाण फार कमी आहे. इतर जातींच्या तुलनेत 1-2% मर आढळली. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जी मर दिसत आहे ती सुपर बॉल 50 या कोबीच्या जातीची आहे. मित्रांनो, आपण डॉलरच्या जातीची लागवड केली, परंतु डॉलरची रोपे कमी पडल्यामुळे आपण सुपर बॉल 50 या जातीच्या 3000 रोपांची लागवड केली. मित्रांनो, या सुपर बॉल 50 जातीमध्ये 75% मर उष्णतेमुळे आढळून आली. डॉलर या जातीमध्ये क्वचितच मर आढळून आली. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळा सीझनमध्ये कोबीच्या जातीची निवड अचूक करा, जेणेकरून आपले नुकसान होणार नाही. मित्रांनो, उन्हाळा या सीझनमध्ये कोबी पिकवायला कष्ट, भांडवल मोठ्या प्रमाणात लागते. त्यामुळे कोबीच्या जातीची निवड योग्य करा, जेणेकरून आपले नुकसान होणार नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.